श्रोते हो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत जपाचे महत्त्व आणि जपाविषयी सविस्तर माहिती. जप करताना उजव्या हाताच्या मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर माला ठेवून अंगठ्याने तिचे मणी आपल्याकडे ओढावेत. माळेचे मणी एकमेकावर आपटणार नाहीत याची काळजी घ्यावी. त्यासाठी माळेचे मणी गाठविलेले असावेत. जप करताना मणी आपटून आवाज झाल्यास तो जप व्यर्थ होतो असे शास्त्र सांगते. त्यामागील एकच तत्व म्हणजे मणी वरचेवर आपटल्यास ते झिजून फुटण्याची शक्यता असते. जप करताना मेरुमणी येताच माळ उलटावावी. कुठल्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून पुढे जप करू नये. चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास 6 प्राणायाम करावेत. त्याचप्रमाणे जप करताना हातातून माळ गळून पडणे हे अशुभ सूचक आहे, त्यासाठीही 6 प्राणायाम करावेत. जप करताना जपमाला तुटून पडल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे अरिष्ट परिहारार्थ महामृत्युंजयाचा जप करावा. हा जप किती करावा याविषयी काटेकोर नियम नसले तरी सामान्यतः अपमृत्यू परिहारार्थ आयुतचतुष्टय म्हणजे 40,000 जप करावा. पण माळेचा धागा किंवा सूत कच्चे झालेले असेल तर तारतम्य वापरून जपसंख्या कमी करता येते. जप माळेने जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. गोमुखी नसल्यास किमान एखादे वस्त्र वापरून हात झाकून घ्यावा. एका व्यक्तीने एकच ठराविक माळ वापरावी. दुसऱ्या व्यक्तीची माळ कधीही वापरू नये. जपमाला हाती घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. जप झाल्यावर माळेला वंदन करावे. जपमाळ नेहमी एखाद्या चांगल्या डबीत किंवा वाटीसारख्या पात्रात ठेवावी. जमिनीवर अस्ताव्यस्त पडलेल्या स्थितीत ठेवू नये. एकाने वापरलेली माळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देता येत नाही, परंतु गुरु आपल्या शिष्यास ती देऊ शकतो. त्याचप्रमाणे मृत व्यक्तीची जपमाळ स्मृतिचिन्ह म्हणून जतन करून ठेवता येते. मात्र अशा तऱ्हेने गुरुकडून प्राप्त झालेल्या अथवा मृत व्यक्तीचे स्मृतिचिन्ह असलेल्या माळेचा उपयोग जपासाठी करता येत नाही. जपाचे मुख्यतः 3 प्रकार आहेत: वैखरी, मध्यमा आणि परा असे 3 प्रकार आहेत.
नमः शिवाय हा पंचाक्षरी, ओम नमः शिवाय हा षडक्षरी, ओम ह्रीं सूर्याय नमः हा सप्ताक्षरी, ओम नमो मृत्युंजयाय हा अष्टाक्षरी, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै व ओम गंगणपतये नमः हे नवाक्षरी, त्रिगुणात्मिकादिशक्तिये नमः हा एकादशाक्षरी, ओम नमो भगवते वासुदेवाय हा द्वादशाक्षरी, श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी इत्यादी सर्व मंत्र लघु, मध्यम व महापुरश्चरणासाठी वापरले जातात. वरील सर्व मंत्र मानसिक जपासाठी आहेत. त्याचप्रमाणे मंत्रराज गायत्री हा देखील मानसिक जपासाठी येतात. सामान्यतः कोणत्याही पुरश्चरणासाठी मानसिक जपाचीच आवश्यकता असते, पण कोणताही मंत्र एकदम मानसिकरित्या जपला जात नाही. त्यासाठी प्रारंभी त्या मंत्राचा वैखरीनेच जप करणे प्राप्त असते. वैखरीचा साक्षात संबंध मानवाच्या जड शरीराशी आहे, तर उपांशूचा म्हणजे मध्यमा यांचा संबंध मानवाच्या वासना देहाशी आहे. मानसिक जपाचा संबंध मानवाच्या मनोदेहाशी आहे. मानसिक जपाच्या पुढचा प्रकारही आहेत, पण तो प्रगत अवस्थेत अनुभूतीला येतो. परावाणीने केलेला जप रक्ताच्या पेशीमधून भिनतो व मानवाच्या सर्व कोशांना व्यापून उरतो. त्यामुळे परावाणीने जप करणाऱ्या साधकाच्या श्वासातूनही त्या जपाचा उच्चार श्रवण होतो. अर्जुन आणि तुकाराम महाराज ही दोन परावाणीच्या जपाची उत्कृष्ट उदाहरणे म्हणून दिली जातात. सामान्यतः वैखरीचा आयुत चतुष्टय म्हणजे 40,000 जप केल्यावर उपांशु जपाची पात्रता येते. त्याचप्रमाणे उपांशूचा आयुत चतुष्टय जप केल्यास मानसिक जपाची पात्रता येते. आवश्यक ती पात्रता आली नसेल तर जप करताना मन आणि वाणीला अत्यंत शिनवटा येऊन शरीर थकून जाते. ज्यावेळी जपामुळे उत्साह वाटेल त्यावेळी पात्रता आली असे समजावे. म्हणून जपाचे प्रकार एकदम न वाढविता क्रमाक्रमाने वाढवावे लागते. त्यासाठी लघुपुरश्चरण, मध्यम पुरश्चरण व महापुरश्चरण असे विविध प्रकार दिलेले आहेत. केव्हाही प्रथम महापुरश्चरण न करता काही लघु पुरश्चरणे व मध्यम पुरश्चरणे झाल्यावर मगच महापुरश्चरण करावयास घ्यावे. अनेक महापुरश्चरणानंतर परेला भिडलेला मंत्र मानवाच्या अन्नमय कोशापासून आनंदमय कोशापर्यंत सर्व कोश व्यापून टाकतो. धन्यवाद.